झालेलं आहे, याबाबत काय सांगाल?
गेले पाच वर्ष अख्ख्या महाराष्ट्रात प्रशासकीय राजवट आहे आणि मला वाटते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रामराज्य चालू आहे असं तुमचं म्हणणं असेल तर हे का झालं, कशामुळे झालं? ती शेवटी लोकनियुक्त बॉडी हवी आणि त्याच्यासाठी आम्ही स्वतः उच्च न्यायालयामध्ये गेलेलो. उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे बावीसमध्येच निवडणुका घेण्यासाठी, परंतु आधीच्या सरकारने, नंतरच्या सरकारने, प्रत्येकाने त्यांना पोषक वातावरण नाही म्हणून महाराष्ट्रातल्या निवडणुका टाळत गेलेल्या आहेत. आणि त्यात आता चारचा मतदारसंघ झाल्यामुळे निदान वसई विरार महापालिकेमध्ये बहुजन विकास आघाडीला एक सुवर्ण संधी आलेली आहे. त्यामुळे कुठचाही विषय असला तर गेले पाच वर्ष प्रशासकीय राजवट आहे आणि या प्रशासकीय राजवटीमध्ये कोणाला दोष दिला पाहिजे? ज्यांचे आमदार आहेत, ज्यांचे खासदार आहेत, ज्यांचे पालकमंत्री आहेत, त्यांचे राज्यसभेवर आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेवर आहेत, एम एल सी त्यांचे आहेत, असे सगळे अस लोकप्रतिनिधी असताना पाच वर्षात काय परिस्थिती झालेली आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आणि गेले सहा महिने या सगळ्या ज्या गोष्टी चाललेल्या होत होत्या त्याकडे कोणी कानाडोळा केला हे देखील सर्वांना माहिती आहे. आम्ही जी मंजूर केलेली विकास कामं आहेत ती आज देखील चालू आहेत आणि त्याच्यातली अजून काही कामं अशी आहेत त्या जी आम्ही प्रस्तावित केलेली आहेत, आता नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांना भेटून आम्ही दिलेले आहेत. जसं स्टेशन प्र भागातील रहदारीची व्यवस्था आहे, फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, पार्किंगचे विषय आहेत. विरार पूर्वेला आम्ही त्यावेळी महापालिका असताना नगरपालिकेपासून आमचा प्रयत्न होता का स्टेशनच्या बाजूला मोकळी जागा करून ज्यावेळी मुख्यालय शिफ्ट करायचं चाललेलं, स्थलांतरित करायचं, त्याचवेळी आम्ही प्लॅनिंग केलेली का आजूबाजूला पार्किंग कसं करता येईल, मासळी मार्केट कसे शिफ्ट करता येतील आणि त्याप्रमाणे ते शिफ्टिंग करून आम्ही तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये या गोष्टी चालू केलेल्या आहेत. तशा इतरही स्टेशनवर नालासोपारा असेल, वसई असेल, नायगाव असेल, या प्रत्येक ठिकाणी ज्या सुविधा द्यायला पाहिजेत तो देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ती कामं देखील आता त्याच पातळीवर चालू आहेत. आमचा पाठपुरावा चालू आहे. त्यामुळे जी आमच्या बॉडीनी मंजूर केलेली होती, सजेस्ट केलेली होती, तीच कामं अजून दहा वर्ष तरी चालू राहतील.
एकंदरीत जर बघितलं तर आयुक्तांनी म्हणजे मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये महापालिकेतल्या सर्व एफ डी तोडल्यात अशी सध्याची चर्चा.